मंडणगड पोलीस ठाण्याची गुरे चोरणाऱ्या टोळीवर धडक कारवाई. गुरे चोरणाऱ्या टोळीचा गाडीचा चालक 24 तासांच्या आत मंडणगड पोलिसांच्या ताब्यात. दिनांक 7 डिसेंबर रोजी दापोली फाटा या ठिकाणाहून 3 गुरे इनोव्हा गाडीत चोरी केल्याचे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. त्यानुसार पोलिसांनी शोध मोहीम सुरू करून गाडी चालक जाफर अनवर शेख, वाडा चुनाभट्टी, वय वर्ष 34 याला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. लवकरात लवकर इतर आरोपीही पकडले जातील असे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. मंडणगड पोलीस निरीक्षक गवारे यांच्या परीक्षणाखाली पुढील शोध सुरू आहे.